मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश. आमच्या शाळेत आहे पूर्णपणे मोफत प्रवेश. फी नाही की डोनेशन नाही. मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण. सर्व सुविधांनी युक्त शाळेची इमारत, स्वच्छ व सुंदर शालेय परिसर. शाळेत ई लर्निंगची सोय, लॅपटॉप, प्रोजेक्टरच्या साहाय्याने अध्ययन अध्यापन, प्रत्येक विषयाची उत्कृष्ट तयारी आणि वैयक्तिक मार्गदर्शन, तज्ज्ञ, अनुभवी व उच्च शिक्षित गुरुजन वर्ग. अहो, ही कोणत्या महागड्या शाळेची जाहिरात नाही. शाळेची ठळक वैशिष्ट्ये: सर्वांना मोफत पाठ्यपुस्तके, मुलींसाठी सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, उपस्थिती भत्ता, मोफत गणवेश, अल्पसंख्याक शिष्यवृत्ती, वित्तीय योजनांचा लाभ, अवांतर वाचनासाठी गोष्टींची भरपूर पुस्तके, मोफत दर्जेदार माध्यान्ह भोजन व पौष्टिक पूरक आहार, शिस्तीबरोबर प्रेमळ वातावरण, प्रत्येक कामात पालकांचा सक्रिय सहभाग, तालुका व जिल्हास्तरीय स्पर्धेत विद्यार्थ्यांचा सहभाग व यशाचे मानकरी, विविध परीक्षेत उत्तुंग यश मिळविलेल्यांचा गुणगौरव. आमच्या शाळेतील शिक्षकांचे शैक्षणिक साहित्य निर्मिती व तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन यामध्ये उज्ज्वल यश. शाळेतील विविध उपक्रम, विद्यार्थ्यांचे वाढदिवस, विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी, वृक्षारोपण, ऐतिहासिक स्थळांची माहिती होण्यासाठी सहलींचे आयोजन, जयंती, पुण्यतिथी कार्यक्रम, नियमित बालसभांचे आयोजन व विद्यार्थिनींचा उत्स्फूर्तपणे सहभाग, गणित, संभाषण कौशल्य व व्यवहार ज्ञान वाढीसाठी बाजाराचे आयोजन, शाळा स्तरावर विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन, नियमित योगासने व कवायत प्रकार. एवढ्या सगळ्या सुविधा, उत्तम संस्कार, नैतिक मूल्यांचे शिक्षण देणारी आपल्या गावातील आपली
देवा, मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
धन्यवाद.